हे बघा, हे आमच्या आजोबांपासून चालू आहे. आमच्या आजोबांनी एकोणीसशे बावीस साली लिहून ठेवलं, एकोणीसशे बावीस साली, की Maharashtra ला, Mumbai ला परप्रांतातनं येणाऱ्या लोंढ्यांपासून वाचवा. हे जर लोंढे आवरले गेले नाही तर Maharashtra हातामध्ये राहणार नाही, Maharashtra Mumbai हातामध्ये राहणार नाही. हे एकोणीसशे बावीस साली लिहून ठेवलं होतं आमच्या आजोबांनी. आजही मी तीच गोष्ट सांगतोय. आणि ही गोष्ट सांगत असताना, मी बोलत असताना ही फक्त माझी चीड आहे, हा माझा फक्त राग आहे. मतांचं राजकारण करून नफा तोट्याचा विचार करून मी कुठची भूमिका आतापर्यंत मांडली नाही, मांडणार नाही. जे करतोय हे तुमच्या हितासाठी करतोय, भविष्यात येणाऱ्या आपल्या कच्च्या बच्च्यांच्या भविष्य काळासाठी म्हणून मी करतोय. मला ह्याच्यासाठी शिव्याशाप घ्यायला लागले तरी चालतील, पण हा Maharashtra सुखासमाधानाने नांदला पाहिजे एवढीच फक्त माझी इच्छा आहे. ते अबू आसिम आझमी सांगतायत आम्ही काठ्या वाटणार म्हणे, काय कपडे वाळत घालायचे? Maharashtra राज्याच्या गृहमंत्र्यांना फक्त मी सांगू इच्छितो की अबू आसिम आझमींनी जर समजा Mumbai मध्ये, Maharashtra मध्ये काठ्या वाटपाचा कार्यक्रम केला तर RajThackeray Maharashtra मध्ये तलवार वाटपाचा कार्यक्रम हातामध्ये घेईल. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला दोष देऊ नका कोणी, त्याच्यानंतर दोष देऊ नका आम्हाला. यांनी जर बांबू काढले तर ह्याच बांबूच्या तिरड्या करून ह्यांना झोपून पाठवू आम्ही परत. Maharashtra मध्ये येऊन दोन हजार मैलावरनं इथे येऊन दादागिरीची भाषा नाही करायची.